नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ALVIRON ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून अ, विटे या गावामध्ये गव्हाच्या एका प्लॉटवरती आलेलो आहोत.
नमस्कार.
तर या गव्हाच्या प्लॉटसाठी ALVIRON ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी वापरलेले अ, प्रगतशील बागायतदार महामुनी सर यांची आपण अ, थोडंसं मुलाखत घेणार आहोत. सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
अं, माझं पूर्ण नाव शशिभूषण सुरेश महामुनी, राहणार पाटकुल गाव. माझी शेती इटा हद्दीत आहे.
बरं, त्या अ, आपण आपल्या ह्या गव्हाच्या प्लॉटसाठी ALVIRON टेक्नॉलॉजीचे सुप्रिमो, अल्ट्राकेन आणि रिबुस्टर कॅल्शियम हे प्रोडक्ट वापरले.
हं. वापर.
हे वापरल्यानंतर तुम्हाला गव्हाच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय बदल वाटला आणि अ, आजूबाजूचे शेतकरी अ, विचारतात गव्हाच्या प्लॉटसाठी काय?
तर सर्वप्रथम अं, गव्हाची उंची साधारणपणे एक वीत असताना आपण सुरुवातीचा एक डोस वापरला, कॅल्सिबो आणि सुप्रिमो वापरला.
बरं बरं.
त्याच्यानंतर त्याच्या हाईटमध्ये आणि अं, पानाची साईज आणि फुटवे ह्याच्या या संख्येमध्ये वाढ झाली बऱ्या प्रमाणामध्ये.
हां हां हां.
आणि ज्यानंतर रिबुस्टर आणि कॅल्सिबो मारल्यानंतर अं, ह्याची जी लोंबी आहे ती लोंबीची साईज आणि एकंदरीत गव्हाची उंची आजूबाजूच्या प्लॉटपेक्षा आपला स- स- जे काही प्लॉट असतील आजूबाजू ह्या या चार दोन एका अं, किलोमीटरच्या परिसरात, या परिसरामध्ये अं, उत्तम प्लॉट आहे सध्या हा.
हं, हं. हां हां हां. हां हां. आता अ, ह्याच्या अ, ह्याच्या गेल्या वर्षीचे अगोदर पण तुम्ही हे टेक्नॉलॉजी वापरली होती, त्याच्यामध्ये तुम्हाला कि किती ते ॲव्हरेज वाढलं?
हो, मागच्या वर्षी पण अं, मी दोन एकरासाठी अल्वेरांचं वापरले. साधारणपणे अं, सरासरी एक अं, एकरी आपल्याला पंधरा ते वीसच्या दरम्यान उतार पडतो, पण जवळपास पंचवीसच्या अं, चोवीस ते अं, पंचवीस अं, एकरी क्विंटल या हिशोबाने उतार पडला होता.
अच्छा अच्छा, ओके Okay okay. आता मगाशीच अ, जाता जाता आपले ते कोतवाल साहेब आलते, त्यांनी काय म्हणले, मी आता एवढं फिरतोय.
हां हां, म्हणजे कोतवाल ते जवळजवळ तीन चार गावचे कोतवाल आहेत, तर त्यांनी त्या तीन चार गावामध्ये जे काही गव्हाचे प्लॉट बघितले त्या गव्हाच्या प्लॉटमध्ये हा त्यांना सगळ्यात उत्तम प्लॉट वाटला.
हां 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 हां. Okay okay. तर एकंदरीत अं, ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही खूप समाधानी आहेत.
हां, गव्हावरती वापरलेली टेक्नॉलॉजी म्हणजे अल्वेरांची ही म्हणजे थोडक्यात सक्सेसफुल आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
ओके.
हां, आणि सर्व शेतकऱ्यांनी वापरल्यास त्याचा नक्कीच फायदा होईल त्यांना.
तर शंभर टक्के शंभर टक्के. तर तुम्ही जे तुमचा अभिप्राय आपल्या शेतकरी बांधवांना दिला त्याबद्दल आम्ही ALVIRON ऑर्गॅनिक कंपनीच्या माध्यमातून आभार व्यक्त करत आहोत. धन्यवाद सर.
धन्यवाद.